Ambernath पश्चिम भागातील महत्त्वाच्या कल्याण बदलापूर कर्जत राज्य महामार्गावरून उल्हासनगर दिशेने जाणाऱ्या एका भरधाव कंटेनर चालकाने वाहतुकीच्या नियमांकडे दुर्लक्ष करत शनिवारी रात्री सव्वा आठच्या सुमारास दुचाकीस्वाराला दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. कल्याण बदलापूर राज्य महामार्गाचे रुंदीकरणच मुळात अडचणीतून पार करताना एम एम आर डी एच्या नियोजन शून्य कारभारामुळे या राज्य महामार्गावर अपघातांची मालिका सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. या राज्य महामार्गावर सलग दुभाजक अभावी अपघाती धोका वाढत आहे. पर्यायी साधन रस्ता नसल्याने या राज्यमार्गावरून जाणारी भरधाव वाहने आणि गल्लीबोळातून येणाऱ्या वाहनांना मोठा अपघाती धोका निर्माण झाला आहे. दरम्यान गेल्या पाच वर्षात सुमारे एकशे पन्नास ते दोनशेहून अधिक जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाल्याच्या घटना सतत घडत असतात.
कल्याण ते बदलापूर या शहरांना जोडणाऱ्या या कल्याण बदलापूर कर्जत राज्य महामार्गाचा पाच वर्षापूर्वी एम एम आर डी एकडून विकास करण्यात आला आहे. मात्र या मार्गावरील अनधिकृत बांधकामे हटवण्यातील अडथळ्यांमुळेच या राज्य महामार्गाचे काम पाच वर्ष रखडलेल्या अवस्थेत सुरू होते. अद्याप उल्हासनगर महापालिका हद्दीतून जाणाऱ्या या मार्गावर अद्यापही तेवीस बांधकामे अर्धवट अवस्थेत उभी असल्याने या मार्गावर अनेक ठिकाणी प्रवासाला ब्रेक लागत आहे. त्याहून बिकट परिस्थिती अंबरनाथ नगरपालिका हद्दीतही पाहायला मिळते. अंबरनाथ शहरातून जाणाऱ्या या मार्गाच्या रुंदीकरणाचे काम पूर्ण झाले असले तरी M M R D A आणि प्रशासकीय समन्वयाअभावी अंबरनाथ तहसील भागातून जाताना अपघातांच्या घटना घडत आहे. अंबरनाथ शहरातून जाणाऱ्या या मार्गाच्या रुंदीकरणाचे काम पूर्ण झाले असले तरी M M R D A आणि प्रशासकीय समन्वयाअभावी अंबरनाथ तहसील कार्यालय, Mahavitaran, police station, D M C company शेजारील एक बंद कंपनी आदी भागातील अतिक्रमणे न हटवताच या रस्त्याचा विकास करण्यात आलाय. त्यामुळे रुंद रस्त्यावरील भरधाव वाहने अचानक अरुंद रस्त्याच्या भागातून जाताना अपघातांच्या घटना घडत आहे. तुटक तुटक दुभाजक अभावी भरधाव वाहनांवरील नियंत्रण काही वेळा सुटून अनेक अपघातांना सामोरे जावे लागत आहे. यातूनच शनिवारी रात्री सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास अंबरनाथ पश्चिमेतील घनश्याम चव्हाण हा तरुण डी एम सी कंपनीसमोरून जात असताना या ठिकाणी पाठीमागून आलेल्या एका भरधाव कंटेनरने दुचाकीस्वाराला जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार कंटेनरच्या चाकाखाली आल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. या प्रकरणी अंबरनाथ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असून कंटेनर चालक रमेश चौरासिया याला अटक करण्यात आली आहे. Bureau report, NyayDarbar, Ambernath.